नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुन्हे शाखा युनिट 4 यांच्या कारवाईत सराईत आरोपीकडून एक गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात यश आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 4चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार लोणकर, पोलीस शिपाई जैनक मेरगळ, पोलीस नाईक सोडगीर असे शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस शिपाई जैनक यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शिरगाव कासारसाई गोडुंबरे फाटा या ठिकाणी एक इसम पिस्तूल बाळगून उभा आहे. त्याप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून त्या इसमास पंचांसमक्ष ताब्यात घेऊन त्यास नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव खंडू अशोक कालेकर, वय वर्ष 28, राहणार पवनानगर काले कॉलनी, तालुका मावळ असे सांगितले. सदर इस्मांची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस असा किंमत 41,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. म्हणून त्याच्या विरोधात शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सराईत आरोपीवर लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे 2 व भोसरी पोलीस स्टेशन येथे 1 गुन्हे दाखल आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.